तर मंडळी राम राम, मी आलो बघा दरीमध्ये. दरी म्हणलं तर दोन्ही माळाच्या मध्ये. तर चला तुम्हाला दाखवतो बघा कशी हाय आमच्या इकडली दरी. हे आहे बघा तिकडं समोर जाण्याचा रस्ता आणि इकडल्या बाजूला डाव्या बाजूला आहे बघा हे माळ. हे पार वरी गेलाय, खूप उंच आहे, कॅमेरा तेवढा दिसना गेलाय. आणि दुसऱ्या बाजूला आहे बघा हे इकडे पण माळ, झाडामुळं वरी टेकडं दिसना गेले. तर चला तुम्हाला वरून दुसरीकडून दाखव, माळावर जाऊन दाखवतो कसं दिसतंय काय नाही ते. हे आहे बघा मित्रांनो एक छोटंसं टेकडं. चला तर आपण चढूया वरी. अच्छा मायला पडलो होतो की. तर बघा मित्रांनो, ते आपण टेकड्यावर आलेलो आहो. ते समोर एक माळ, इकडे बघा कमी भारी वातावरण आहे का. समोर एक टेकडं, ते समोर मेंढरं चरत आहेत, तिथे एक टेकडं आहे आणि हे समोर एक आहे. चहू बाजूने टेकडं आहे आणि हे सेंटरमध्ये छोटासा आहे बघा. तुम्ही बघा, तुम्हाला मजा येईल. आणि हे बघा इकडं खूप सुंदर असं वातावरण. तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा. त्या माळ चढायला मग गांड फाटल्या, त्यासाठी दोनदा पडलाव, त्यासाठी जाताना सबस्क्राईब करून जा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.